अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्याची मागणी करत वडार समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दगडफोड आंदोलन केलं. आगामी हिवाळी अधिवेशनात प्रमुख मागण्यांसाठी सरकारचे लक्ष वेधण्याकरिता महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे दगडफोड आंदोलन केले. अशाच प्रकारचे आंदोलन पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं. विमुक्त भटके हे नाव बदलून ॲब ओरिजिनल जमाती असे नामकरण करणे, लोकसंख्येच्या प्रमाणात बजेटमध्ये आर्थिक तरतूद करणे इत्यादी मागणींसाठी हे एक दिवसीय आंदोलन केल्याचं प्रदेशाध्यक्ष श्रावण रॅपनवाड यांनी सांगितलं.
वडार समाज हा पुराण काळापासून या देशाचा, महाराष्ट्राचा विकास करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. रस्ते बांधून, धरणे बांधून आणि मोठे मोठे इमारती बांधून या वडार समाजाने किल्ल्यांच्या बांधकामासह सगळ्या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे. पण या समाजाला कुठलेही आरक्षण न देता शासनाकडून, प्रशासनाकडून नेहमी उपेक्षा आणि वंचित असा न्याय मिळालेला आहे. म्हणून या वडार समाजाच्या वतीनं वडार समाज संघ महाराष्ट्र संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेकडून आम्ही दगडफोड आंदोलन करून एकमेव मागणी, वडार समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळालं पाहिजे. कारण रानावनात दऱ्याखोऱ्यामध्ये जगणारा आणि जंगली जनावरांच्या आहार विहारावर राहणारा हा समाज खरोखर आदिवासींच्या सवलती पूर्ण करते आणि त्या समाजाला अनुसूचित प्रवर्गामध्ये समावेश करावा म्हणून हे दगडफोड आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर ठेवण्यात आलेलं आहे.